तुम्हीही त्यातले आहात का ज्यांना हॉटेलसारखा मऊ असा पातळ असणारा उपमा आवडतो? तर ही recipe खास तुमच्यासाठी आहे. तर हाय फ्रेंड्स, मी जान्हवी आणि स्वाद आणि बरंच काही या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटतील. तर सर्वात प्रथम उपमा करण्यासाठी आपण जो काही रवा आहे तो स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल घालून घेते. तेल अगदी गरम झालं की आपल्याला मग त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडू द्यायची. ही टीप सगळ्यात लक्षात ठेवा, नेहमी मोहरी तडतडल्यानंतरच मग जिरे वगैरे काही असेल ते घालायचं. तर मोहरी छान तडतडली आणि मी एक चमचा जिरेही घातलेले आहेत आणि भरपूर सारी मी उडदाची डाळ घालत आहे. उडदाची डाळ नक्की घाला, त्याने एक छान क्रंच येतो. भरपूर सारा कढीपत्ता घातलेला आहे, बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे. इथे मी आलं खिसून घालत आहे. ताजं आलं ज्यावेळी असं खिसून घालाल त्याची टेस्ट एक वेगळी येते, त्यामुळं अगदी झटपट ही recipe होते. तर छान आपल्याला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो घालून घेत आहे आणि कांदाही आपल्याला थोडा वेळ छान परतून घ्यायचा आहे. तर बघू शकताय थोडासा कांदा परतला गेला आणि त्यानंतर मी यामध्ये टोमॅटो घालत आहे. टोमॅटो अगदी थोडा घालायचा, भरपूर सारा टोमॅटो घालायचा नाही. म्हणजे एक मी टोमॅटो घातलेला नाही, त्यात अगदी चतकोर फोड मी टोमॅटोची बारीक चिरून घातलेली आहे आणि अगदी किंचितसं मीठ घालत आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा पटकन भाजला जाईल, परतला जाईल. आता बघू शकताय छान थोडा वेळ परतल्यानंतर टोमॅटो मॅश होतो आहे आणि त्यानंतर इथे मी रवा घालून घेतलेला आहे. रवा अजिबात मी अगोदर भाजून घेतलेला नाही, कच्चाच रवा घातलेला आहे आणि हाच आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटासाठी छान परतून घ्यायचा आहे. झटपट रवा ही भाजला जातो. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे, फक्त आपल्याला तो सतत हलवायला लागेल एवढं मात्र लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला वेळ नसेलच, म्हणजे खूप सारा वेळ असेल तर बारीक गॅसवर हळूहळू तुम्ही करू शकता. तर एक साईडला मी पाणी गरम करत ठेवलं होतं आणि मी तेही पाणी घालून घेतले. 2 ते 3 मिनटं फक्त मी रवा भाजून घेतला आहे छानपैकी. त्याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही. मोठ्या गॅसवर केल्यामुळं तो झटपट भाजला गेला आणि त्यानंतर मी गरम पाणी घातलेलं आहे. भरपूर सारं गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. चवीनुसार मी त्यामध्ये साखर घातलेली आहे. साखर बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, परंतु साखर घातल्यानंतर एक टेस्ट छान येते. तर अगदी छोटा चमचा मी साखर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून त्याला आता एक वाफ आणायची आहे. खूपच झटपट हा आपला उपमा तयार होतो, तर नक्की करून बघा. तर एक वाफ आपली आलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते. खूपच मस्त अप्रतिम हा उपमा होतो. अगदी हॉटेलसारखा उपमा घरच्या घरी खूप इझिली तयार करता येतो, खूप कमी वेळात करता येतो. तर बघू शकताय खूप छान उपमा तयार झालेला आहे. तर आता मी हा सर्व करते. सर्व करताना तुम्ही वरून शेव घालू शकता, कोथिंबीर घालू शकता आणि एखादी छोटीशी लिंबाची फोडही देऊ शकता, हॉटेलमध्ये देतात तसं. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसंही सर्व करा, परंतु नक्की एकदा टेस्ट करून बघा, तुम्हालाही ही recipe खूप आवडेल. आणि आवडली तर मात्र जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तर फ्रेंड, भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.